मित्रांनो, ही अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि राहुरी तालुक्यातील ग्रामपंचायत कोल्हार खुर्द, ज्यास ग्राम सचिवालय असे नाव दिलेले आहे. या ग्रामपंचायतीचा कारभार म्हणजे जसा राजा तशी प्रजा अशाच पद्धतीचा म्हणावा लागेल. गावातील लोक जे ग्रामस्थ सुज्ञ नागरिक आहेत त्यांना सर्व काही समजतं, परंतु राजकारण म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून पैसा कमवण्याचा धंदा किंवा वर्चस्व बनवण्याचा एक व्यवसाय बनलेला आहे असं त्यांचं मत बनलेलं असल्यामुळे त्यांच्यामध्ये वेळोवेळी परिवर्तन करण्यासाठी आमच्यासारख्या लोकांनी नेहमीच प्रयत्न केला. परंतु ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये पैशाचा अफाट वापर करून मतदारांना पैशाने आणि इतर आर्थिक प्रलोभनाने त्यांना आकर्षित केले जाऊन नेहमीच परिवर्तनाची भाषा करणारे ग्रामस्थ कोल्हार खुर्द येथील बाकी त्या चक्रव्यूहातून आजपर्यंत बाहेर पडू शकलेले नाही. त्याला सर्वस्व कारण या गावातील ग्रामस्थ स्वतःच आहेत. राजकारणी येतील आणि जातील, आपण राहू किंवा नाही राहू तेही नाही, परंतु ही जमीन, ही पंचायत, हे रस्ते, ही वनराई सर्व काही याच ठिकाणी राहणार आहे. आपण या ठिकाणी पाहिले आहे नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4, नंबर 5, नंबर 6, नंबर 7 असे अनेक प्रकारचे कचरा डेपो आपण पाहिलेले आहेत. हे कचरा डेपो साफ करण्याचं काम नेमकं कोणतं, कोणाचं आहे हे आपण समजलं पाहिजे. त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या ठिकाणी जे विवादित प्रश्न काही आहे ते विवादित प्रश्न आजपर्यंत या ग्रामपंचायतीने सोडवलं नाही. जसे आदिवासी स्मशानभूमी असो, पाणी पिण्याचा प्रश्न असो, रोज पाणी येण्याची भाषा करणारी नेते मंडळी आज सत्तेमध्ये बसलेली आहे, ती आज आणि ह्या घडीला 8-8, 10-10 दिवसाला पाणी सोडते. प्रत्येक वेळेस पाणी लिकेज, पाईपलाईन फुटली, इथं खोदलं, तिथं पाईपलाईन फुटली, काम चालू आहे, दुरुस्ती आहे, असे अनेक बहाणे करून खोटे नाटे प्रकार ही ग्रामपंचायत आजवर गेल्या 50-60 वर्षापासून ग्रामस्थांना येनकेम मार्गे प्रताडित करत आहेत. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला? चांगला वाटला असेल तर जरूर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला बाकी विसरू नका. आणि तुमचे काही म्हणणे असेल तर जरूर मांडा, कॉमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण आमचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं सर्वांचे आभार मानते.